महाविकास आघाडीच्या आमच्या प्रमुख सगळ्या नेत्यांच्या उपस्थितीमध्ये रावेर लोकसभेसंदर्भातला मेळावा आज पार पडला. उत्कृष्ट असा प्रतिसाद लोकांकडनं या मेळाव्याला मिळाला आणि आमचे उमेदवार आदरणीय श्रीरामदादा पाटील यांना लोकांमधनं जो प्रतिसाद मिळतो आहे त्यांच्या स्वभावामुळे, त्यांच्या कर्तृत्वामुळे आणि त्यांनी आतापर्यंत जी लोकप्रियता उद्योजक म्हणून मिळवली आहे त्या उद्योजक म्हणून मिळवलेल्या लोकप्रियतेवरती त्यांना हा प्रचंड असा प्रतिसाद मिळतोय.
काही बरेचसे लोक नाराज होते उमेदवारी न मिळाल्यामुळे. इकडे भुसावळला संतोष चौधरी हे सुद्धा त्यांनी सुद्धा भेटत होते. रवींद्र भैयांबद्दलही नाराजीचा सूर होता. आता काय परिस्थिती आहे या राष्ट्रवादी काँग्रेस?
बघा, पक्ष आहे, पक्षामध्ये उमेदवारी मागण्याचा प्रत्येकाला अधिकार आहे. आदरणीय रवींद्र भैया साहेब पाटील यांनी उमेदवारी मागितली होती, पण ते आता आमच्यासोबत आहेत. त्यांच्या नेत्यांबरोबर चर्चा झालेली आहे आणि ते आजच्या मेळाव्याला उपस्थित होते. संतोषभाऊ चौधरी हे देखील आमच्या पक्षाचे ज्येष्ठ नेते आहेत आणि लवकरच त्यांचीही नाराजगी दूर करण्यासाठी वरिष्ठ त्यांच्याबरोबर चर्चा करतच असतील अशी मला अपेक्षा आहे. शेवटी तेही वरिष्ठ नेते आहेत आणि वरिष्ठ जे आमच्या पक्षाचे प्रांताध्यक्ष आहेत किंवा आदरणीय पवार साहेब आहेत त्यांच्यासोबत चर्चा करून योग्य तो निर्णय ते जाहीर करतीलच.
काही समोर तुम्ही राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षामध्ये आहे आणि खडसे परिवार हा आता पूर्ण संपूर्ण भाजपामध्ये आहे. तुमचे व- जे वडील आहेत ते सुद्धा भाजपामध्ये आहे.
संपूर्ण तिकडे गेला असं नाही, मी खडसेच आहे. आधी रक्षाताई भारतीय जनता पार्टीमध्ये होत्या. माझा निर्णय, आम्ही दोघीही सक्षम आहोत राजकारणामध्ये की आम्हाला कुठे काम करायचं आहे आणि कुठल्या विचारधारेवरती काम करायचं आहे. मला राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पवार साहेबांच्या पक्षाची विचारधारा आवडते. पवार साहेबांनी गेल्या माझ्या प्रवेशापासून जे मला पाठबळ दिलं आहे त्या पाठबळासाठी मी त्यांच्यासोबत थांबण्याचा निर्णय घेतलेला आहे. त्याच्यामुळे मी माझ्या पक्षाचं काम करणार आहे आणि त्यांच्यासाठी ते त्यांच्या पक्षाचं काम करत,
नाथाभाऊंचा प्रवेश कधी होणार आहे भाजपामध्ये? काही यावर
ते चांगल्या रीतीने सांगू शकतो.
ते शेवटचा प्रश्न आहे. या लोकसभा मतदारसंघात असे कोणते विकासाचे मुद्दे घेऊन आता तुम्ही निवडणुकीला सामोरे जाणार आहे? शरद पवार?
अनेक मुद्दे आहेत, अनेक मुद्द्यांवरती आम्ही आमच्या उमेदवारासाठी प्रचार करणार आहोत. एक दोन ते तीन दिवसांमध्ये आम्ही आमच्या स्वतःचा एजेंडा जाहीर करणार आहोत आणि त्याचबरोबर आता येत्या काळामध्ये जे मेळावे होतील किंवा ज्या सभा होतील त्या सभांमध्ये आम्ही बोलणारच आहोत की आत्ताच सगळं सांगून दिलं तर मग सभेमध्ये बोलायचं काय? नक्कीच आहे. पीक विम्याच्या संदर्भामध्ये आज अनेक शेतकरी बांधव आहेत की जळगाव जिल्ह्यातले, त्यांना केळी पीक विम्याचाही लाभ मिळाला नाही किंवा इतर पीक विम्याचाही लाभ अजूनपर्यंत त्यांच्यापर्यंत पोहोचलेला नाही आहे.
अजून ज्या केळीच्या संदर्भामध्ये अजून आपल्याला पुढच्या माध्यमातून संशोधन करणं गरजेचं आहे, त्याच्यासाठीही आवाज उचलणं गरजेचं आहे, कारण केळी हा आपल्या रावेर पट्ट्यातलं प्रमुख पीक आहे. आणि मला असं वाटतं की या सगळ्या बाबतीमध्ये आवाज उठवणं हे खूप महत्त्वाचं आहे, कारण असे भरपूर शेतकरी आपल्या भागामध्ये आहेत की त्या शेतकरी बांधवांना शासनाकडून मदतही अपेक्षित आहे, त्याचबरोबर या बाबतीमध्ये निर्णय घेणंही अपेक्षित आहे आणि वेगवेगळे संशोधन करणंही अपेक्षित आहे.